फुल झाली वाटत. आणि तुम्हाला वाटतंय का ही एवढी मावशी सेम मॅचिंग झाली ठरवलेलं का तुम्ही? एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? लेट झालाय व्हिडिओ स्टार्ट करायला. काल जागरणच एवढं केलंय, गोंधळ गडबड चालू आहे. बाप्पाचं दर्शन घेऊन आपण आपली सुरुवात केली. आज तर काहीच नाही, पाणी पण नव्हतं म्हणून पाणी पण आता तर सगळीच गडबड झाली. पाहुणे वगैरे पण येणार आहेत. दीदीने फुल जोरात तिथे आवरलं सुरुवात केलं आणि दीदीने आणि मी मॅचिंगचं घातले ते दाखवू आता काही गडबडी. मावशी काय करायला बसवलं तुला? तिला आवडतं तर म्हणून ती फेवरेट काम आहे कर. मामी तू काय करते मावशी?
सोया चिल्लीची भाजी.
ओ सोया चिली बनवते. पोरांना दीदी कामाला लावते. जेवण
नारळ किती नको.
ते तू
ते बघ आपला मग.
कशाची तयारी आहे ही?
बारीक कर ना.
ते पण आल्यात, मामी भांडी घासतायत, तिथे भांडण पण चालू आहेत.
काव्य.
आणि हे बघा कसे झोपलेत. काम दिले आणि ही अजून रवाच भाजते आणि इथे आले रडवायला आम्हाला. झालं तुझं काम? चला आरती घेतोय. आरती वाजलाय आणि आम्ही आत्ता आरती घेतोय आणि पोरांसोबत आरती घ्यायची म्हणजे टास्कच आहे. चला सुरू करू. बाकी तर जेवण बनवायला चालू आहे. आरती सुरू. आरती आणि माझ्या घशाची पूर्ण वाट लागले. पोरं आराम करताय तिथे. आई काय करतीये?
करंजा बनवते पाहिजे.
सारण चालू आहे. तिथे तुला लागलं का? काय बसले आराम करते, केस विंचरते आणि जेवण बनवतोय कोण नाही. ही ज्योती अशी अशीच बोलते, काय नाही करते ती पण. आमची फेवरेट गोष्ट बनते ती म्हणजे भजी. पण अजून देवाला दाखवलं नाही म्हणजे आम्ही खाऊ नाही शकत. आणि मम्मी काय, आई आजकाल रोजच खीर बनायला लागले आपल्याकडे.
आज वेगळी.
आणि आज ती मगाशी शिमला मिरची कापली, ती चिलीसाठी कापलेली, पण त्याचा आता पनीर टिक्का बनतोय.
ती मामी पण बोलली ना. लालची मावशांच्या
उद्या काय धुईला कोणतं टाइम सांचे तयारी होईल.
फुल जोरात काम सुरू आहे इथे.
जरा बोलू ना.
तर आपल्याकडे मामीच्या घरचे आहेत, मामीच त्यांची ओळख करून देईल आपल्याला.
ही मामाची मुलगी, ही पण मामाची मुलगी, तो मामाचा मुलगा.
आ?
छान झालेलं जेवण.
ही वहिनी.
सगळ्या मामी आल्यात.
फोटो काढायला लागली मला.
करत होती मम्मीची झाली. मला बसा आणि त्यांना बोलली मी सगळ्यांना लाईनी देतात, तर आपल्या लाईनी देते आणि त्याचं ते उभा येते प्रिन्स.
यत्निका, काव्या, आरोही, खुशी, पिऊ, साईशा.
जागा फुल झाली वाटते. आणि तुम्हाला वाटतंय का ही एवढी मुलं एवढ्या इथे होती कारण का पाहुणे आलेली म्हणून त्यांना आतमध्ये ठेवलेली. बघा बसायला बसलेत पंगत मध्ये. आलाय आणि जेवायला बसलाय. काल मामासाठी आपण थांबलो पण मामा काय आलाच नाही, लेट आला म्हणून आज लवकर आलाय. काव्याला लावली कामाला. मी आईचं झालंय जेवण. अजून किती वेळ लागेल तुम्हाला? आणि मावशीसोबत जेवायला बसले.
3 वाजू का 4 वाजू निघाला.
मी देवाचं घेतलंय ताट, सगळे बसले जेवायला.
मग कोण दिल?
जीत मामा पण आलाय. पासून किती वाजले? 6 वाजत आले. जेवण झाल्यानंतर आम्ही आता एक व्हिडिओ शूट करतो. कंटाळा आला, एक व्हिडिओ शूट करायला एवढा वेळ गेला ना. कॅमेरामॅन होता आणि जीत मामा. झाले व्हिडिओ शूट, पाय दुखायला तर आता आराम कर. मामा आम्ही गेलेत कोणला सामान आणायला. तर मामाने मंचुरियन तेच खायला बसलोय.
येडेच का रे तुम्ही लोक, जरा जरा शहाण्यासारखे वागा ना.
आणि ह्यांना ती बघ कसे, चला यांना चटणी.
फक्त ना चटणी थोडीशी.
अरे कहना क्या चाहते हो?
असो नसो भाव आम्हा तुझी छाया, कृपा दृष्टी पाहे. ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
चिंतामणी मोरया
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया. इथे बघा तयारी जोरात सुरू आहे
जिथला पटू नका सांग त्याला ये तू.
आणि मम्मी बसले इथे बाहेर. काय झालं बाहेर
साप होतो आपला छोटा.
का? मी व्हिडिओ टाकेलच ते क्लिप बघाच तुम्ही कसे लोक शोधतात. तू बघितलंस दीदी? आई तू?
कोणी?
आई विचार करते काय. आई तू बघितलंस? तयारी केले आणि कुठे चाललोय? दीदी पण आहे आपल्यासोबत आणि जीत मामा. कुठे चाललोय जीत मामा?
नाही माहिती.
याचं असंच असतं, तो गणपतीच्या पाया पडायला चाललोय. चला बाय मामी. नाही नाही जातो.
जेवचाल?
नाही नाही नको. जीत मामा बोला तुम्ही येतो, तुम्ही तिथे थांबा, तो अजून तयारीच करतोय. आपण मग आलोय आता घरी. आई कशी आहे?
बरे.
आणि हे बघा हे नवीनच दिसतंय आपल्याला.
नवीन नाही रोजचे असते. हा, गणपती बघायला तो सोडतात त्याला. कुठे गेले इकडे सोडतात. कुठे ये?
बाबा बाबा कसं आहे तब्येत आता?
बरे.
बाय बाय. आम्ही आणि बघा सगळे कवर साफ करत तयारी ना, कारण का उद्या आमच्याकडे आहे पूजा.
उद्याची तयारी.
घर पण आपलं नवीन आहे, एकदा झालेली. मामा कधी पूजा झाली असेल ती आपली? गणपतीमध्ये झाले, पण 4 वर्ष, 4-5 वर्ष जेव्हा मी शाळेत होते तेव्हाची पूजा झाली. म्हणून आता पूजा आहे, म्हणून त्याची तयारी झाली. मम्मीने तिथे फुटमाळ पण बनवत घेतले आणि ह्यांचं पण चालू आहे. आणि ही पोरगी हिला काही सोडत नाही, नुसती तिच्या मागे बस. मामा मामी पण आलेत, आता दाखवते त्यांना पण. आम्ही आणि मावशी सेम मॅचिंग झाले. ठरवलेलं का तुम्ही? मामा पण आलाय. मामा कसा आहे? मामा लाजतो. निर्वी पण आहे.
ए इकडे इकडे
इकडं इकडं इकडं. हा, जेवायला बसलेत सगळेजण. आम्ही पण जेवून आलो, हे लोक जेवायला बसले. आणि मम्मी वगैरे इथे वालसू का
2 hours later.
Shoot करतोय मस्तीवाली दिसायला. सगळं शूट आरोही करणार आहे, आरोहीकडे हँडल करणार का मी व्हिडिओ मध्ये.
अगं ऐक ना,
काय ते गाणं लाव ना.
तुम्ही शांत बसा, मी तुला कॉल करतो. नवरा का मागे मागे जरा
अरे नाही काय वेळ असं काय.
ऍड्रेस हाच आहे ना का दुसरा कुठे झालं? हा, ते रोशनीच्या इथेच राहतात का? ठीक आहे. टिंग टॉंग.
या बसा बसा.
विचारत पण नाही घर यायला रस्ता चुकला का, बरोबर आलात का? हा हॅलो, हा हा, आज मीटिंग कॅन्सल करा. माझ्या भावाचं तिलक सेरेमनी झाले, आज सगळ्या मीटिंग कॅन्सल करा.
घर शोधायला काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, बिलकुल नाही. मग तुम्ही
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग की वजह से.
इथेच राहता ना पहिलेपासून? अच्छा.
पहिले तर कुठे हो?
अरे
हे तुला मी बोलेल.
हाँ हाँ,
हा
अरे
टाइमिंग बोलू क्या?
हा हा, नाही नाही, तुम्हाला कोणी सांगितलं? आम्ही साधाच कार्यक्रम करतोय, आपण लग्न जोरात करू.
10:38,
हा, ते बाजूचे माहिती त्यांना कळला वेळ, त्यांना काही सांगितलं नाही, ते आधी मीठ टाकायला असतातच म्हणून त्यांना काही सांगितलं नाही.
10:38। Mayank Kishore Sharma, D alert IWR.
बस गाईज, यावी मला पाणी बेकार पाणी दिले यावी मला.
ते चालू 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 हे मी सांगेन तेव्हा करा.
आम्ही लग्न मोरू.
आवाज करू नका, आवाज करू नका.
नवरी मुलीला कधी घेऊन येतात काय माहिती.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
A few moments later.
आज अशी बसले, आज कुठे चालणार नाही. आमच्या घराचे नावं ठेवतील. हा मामा आहे ना, डेंजर आहे. चार चौघात इज्जत काढतो. आत्या नाही आधी.
आता
आत्या यायचं असेल, भाकऱ्या येतात बनवायला? जेवण वगैरे बनवायला येतं?
हा, सगळा.
ही कोण आहे? मी शेजारच्या काकू का उत्तर देत आहे? रोशनी, जेवण बनवता येतं? शिक्षण कितीपर्यंत झालं? पुढे शिकायचंय? मग काय कर, शिवणकाम सगळं येतं, भाकऱ्या येतात ना बनवता? आणि असं हलकी आहेस का काय? रोशनीची. आणि तुम्हाला तयार कोणी केलं एवढं सुंदर? तुला काय विचारायचं?
तुझी मुलगी पसंत आहे?
तुला काय मामा क्वेश्चन असेल तर तुला
नाही, मला काहीच नाही.
तुला रोशन पसंत आहे?
नहीं।
काय बोलतो तुला बाई? काय बोलली चला.
तुला कामं करावी लागतील म्हणून आपण नोकर ठेवू तुझ्यासाठी. मग कामं नाही भाकऱ्या फक्त करावं लागतील. ठीक आहे. हा, मग अजून चालेल ना मग तुला?
जमेल ना? बाहेरच्या फोन मागून.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मग रोशनीची ताई आणि मामी कुठे आहेत तुम्हाला? आई जरा सर्किट आहे.
पोरगीला पकडा.
हो, घाबरू नका हो, आम्ही घरातले, आता काय आपले संबंध खराब नाही होतील.
तुमच्या नाही का तुमच्या?
आणि ही तुमची ताई काय सर्किट आहे का? जरा डोक्यावर पडल्या की काय? असं येडं. तुला कच्च्या जास्त माणसं नका करू.
अरे पिन तुमचं या आहे ना, तुझी फ्रेंड आहे ना.
अरे मोमो
ती गेम तिथं असतेच त्या.
मोमो काय तुझं मोमो?
कॅमेरा गेला.
अरे तुम्हाला काय अपेक्षा आहेत का? रोशनचं पण तो 10वी पास असला तरी त्याने तो शिकला नाहीये पुढे, पण त्याला गाड्यांचं नॉलेज आहे. तो गाड्या वगैरे त्याने मेकॅनिकल इंजिनिअरिंग बाहेरून केलं, त्याने कॉलेजला ना त्याने बाहेरून केलं. तो गाड्यांचं आणि ते तिला शिकायचं तर पुढे शिकू शकतो, असं काही नाही. आणि ती आपण ठेवू एक, पण नीट राहिली पाहिजे, भांडणं वगैरे केली नाही पाहिजे. तुम्ही तेवढं समजून घ्या फक्त.
समजते तुझ्यावर.
आपण तिघांसाठी बनवू.
भटजी तुम्ही बोलताय. भटजी प्रांजल ये.
म्हणजे
ते नेलपेंट पण लावून घे.
ए,
नजर काढा रोशनी, खूप
मला चालली
रोशन झोपायची
सुंदर दिसते, माझीच लागेल.
थांब ना शांत बस.
तुझी पहिली ओटी भरली ना मी आज.
आणि जाऊ दे त्याला पैसे तुझे.
पाया पण नाही पडत.
परत ते कानाचं परत
जरा जास्त दुःख होत आहे तुला. ए रोशनला बसून आण ना बाजूला काही. रोशन,
रोशन चोटी भरा.
रोशनला का
अरे रोशन लागते का यार? रोशन बस. काय? अरे रोशन बस.
अरे रोशन भाऊ आहे, भाऊ भाऊ सांगायला पाहिजे.
मग बाई कशी
मी तुम्हाला मान द्या. आम्ही काय नाही आणलं. हळद नाही, हळद नंतर.
आपली कमी.
रोज अरे बस. रोशनीला आणा आता तिला.
मी रोशनी आमच्या पायाने भरली या चुकीचं आहे.
हा आमचा ना जरा, आमचा जरा मामाचं समजून घ्या जरा.
मामाचे लोक पाय पडायचे, याचे पण नवऱ्याचे पण.
मामाच्या पाया पडा.
फोटो काढायची.
आम्ही बघा रोशनीसाठी ज्वेलरी आणली.
अरे मी असे
नीट दे, नीट दे.
तू thank you नको बोलू, तुला लय ना. मग आमच्या रोशनला काहीच नाही.
रोशनला हा ना एक शर्ट पीस दिलाय बाबा, कसं व्हायचं यांचं? आतापासूनच हे देताय.
किती साजे
काय पॅन्ट
आत्या आली आहेत ना, आमची एक आत्या डेंजर आहे लग्नाला. मग आता लग्नाचं वगैरे आपण कसं करायचंय तुम्ही सांगा.
तिची आत्या आल्यावर बोलू.
करायचंय का कसं करायचं? जोरात करायचंय ना मग हळद वगैरे सगळं जोरातच. मग लग्न आपण हॉलवर करायचं का?
सगळं सामान.
मामा इथे एवढं मोठं डिस्कशन झालं, तू काय रोस्ट करतोय नवऱ्याला? डिस्कशन हे का तुझं आहे?
करा करा,
जास्त माणसं नका आणू ना, आमचं घर छोटं आहे.
असं तर चालतं, आमचे सगळे बाहेर उभे पण आमच्या इथं तर त्यांना बोलवलं ना तर लगेच रागवून बसतो.
आम्ही बाहेर उभे ठेवू.
तरी एक कल्याणची आहे, ती येणार नाही, तिचा जरा बाहेर प्रॉब्लेम झालाय, ती येणार नाही. तिला साड्यांचं बिड्यांचं खूप येड आहे, ती साड्या बघायला पण रिची आहे ना, ती तर बिझी असते, तिला यायलाच टाइम नसतो बाई. तिला आता जरी एक कोपरखैरण्याची आहे ना, ती येईल आता बस. ती खूप साधी आहे, तिला आपण कसं तरी समजून, ती साधी आहे. अजून ना 20 माणसं हळद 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 घेऊन येतील.
कमी कमी बोलता 20.
20 येतील, घ्या समजून, कमीच आहेत आमच्यासाठी 20.
हो, 20 कमीच झाले.
20 लग्नाचं सगळं कॉन्ट्रॅक्ट तुमच्याकडे.
मम्मीचा पण माझ्याकडे आहे.
ठीक आहे.
नाही पी नाचाला.
असं वाटलं मग तुम्हाला रोशन रोशनीची तिलक सेरेमनी? आता पार्ट 2 मध्ये बघा लग्न, तो पण व्लॉग लवकरच येईल. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.